दोन दोन पोरा असून काही उपयोग आहे का मला सांग कसा? हां, दोन दोन पोरा असून काय उपयोग आहे तुमचा? मला काहीच उपयोग नाही. या येतात ना गोर पण आम्हाला हानीत नाही भाऊजाशी ना गोर तर जेवण यावाचा. इकडं बघा यांचा जुगाड कसा. हा पार्सल घेवायचा जुगाड बघा कसं केलाय. होय सुरेखा, बालदी जर अजून मोठी घ्यायला सांगायची ना. पाणी पण घेऊन ये सगळ्यांना. पाणी घेऊन ये, देईन चापटात ठेवून. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत, अशी गणपती बाप्पा जवळ प्रार्थना करते. तर मंडळी, कालच्या ब्लॉगला तुम्ही भरभरून प्रेम दिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. तर आज आहे रविवार आणि छान अशी मी आपल्या ब्लॉगला सकाळी सकाळी सुरुवात केलेली आहे. तर त्या सगळ्यांनी ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि तुम्हाला बॅकग्राऊंडला जाम आवाज येत असेल, इथेशा पबजी गेलं
बंदा साला भाग गया आगे.
चिन्मय त्याच्या मुला. चला आता सकाळची वेळ मस्त आणि आता जे काही सकाळची कामं असतात तिथं आवरले.
इसका साले की बग्गी से था यार, उसका टायर भी नहीं फटा, इतना गोली मारा मैंने.
आता जेवण बनवायचं दुपारचं. तर जेवणामध्ये चिव काय सुकट बनवू का काय बनवू
बनव काय पण.
का बोंबील, सुके बोंबील काय करू सांग.
काय पण बनव.
चला आता बघू, सुके मच्छीच आता बनवेन दुपारच्या. चपाती आणि भुर्जी बनवलेली तर दुपारच्यासाठी आता सुके मच्छीच बनवेन, मग रात्री काहीतरी आणू बरं.
बच गया साला.
तर चला आता मस्त आजचा दिवस मी तुमच्यासोबत शेअर करेन.
अगर आगे रुके बंदे.
तर सगळ्यांनी आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. ओके मंडळी, या तुम्ही बी आता सकाळची मस्त मॅगी करायला. <laughs> बोंबील बटाटा आणि मस्त अंड्याची भुर्जी. का नाकांबोडा का घेतल्यान? जिमशा आले अंग धाव जेव ना कामाला जा. किती वाजलं? 12 वाजलं.
हा.
इकडे बघा मंडळी, दिसते का तुम्हाला? 12 वाजलं नाही. पोऱ्या आलंच तिथे अजून जिमशा आले ना. का हो कामाला जाशील 13 वाजता? आलशी झाले, आलशी एक नंबरचा. घे र बॉडी बिल्डर, धर बॉडी बनवायची ना तुला.
बच बच.
ड्रम भरले, टाकीमध्ये पाणी सोड जा. तवरा ते काम कर जरा सकाळपासून मोकाटिया.
सोडजा सोडजा पाणी, सोडजा पाणी, सोडजा सोडजा पाणी सोडजा.
सोनू नाही, तू उठ चल. नाही तर काहीतरी मशनीची गडबड गडबड कुछ तो हो गया अभी. टाका नहीं लगता है इधर. काय बोला मशनीला? बरोबर आहे, तो दोरा निघला ना. वालाच्या शेंगा मस्त धुवून घेतल्यात आणि या 3-4 दिवस झाले आणले शेंगा, पण उकडायलाच टाईम भेटत नव्हता. मीच बाहेर असायची त्याच्यामुळे. तर आता बरं फेकून द्यायला लागतील, आज नाही बॉईल केल्या तर, म्हणून बनवून जातो बरं आता.
तर आता मस्त आहे वालाच्या शेंगा ओल्यान. चला आता या तुम्ही बी वालाच्या शेंगा खावाला आमच्या दया. भाऊ पण काहीच करू शकत नाही.
गाडी झाली ना.
मला रात्री बोलला, बोलते सकाळी लवकर उठ, मी 7 वाजता बोलते कामाला जाणार आहे.
संध्याकाळी 7 बोलत होतो.
टिफिन बोलते 7 वाजता रेडी करून ठेव, मी 7 वाजता घरातून निघणार आहे. मी आज रविवार असून लवकर उठलो, टिफिन टिफिन बनवला, याला कॉल केला, हू हू करते, उठतच नाही. मला उठला, जिमला गेला, तिकडच्या आला, फ्रेश वगैरे झाला, जेवला ना झोपायला गेला. हे बघ बकरा, उठल्यापासून पबजी खेळत होता हे बकरा हे. आता स्पीड बघा याचा खावाचा स्पीड बघा, बघा स्पीड बघा, जसं भेटलात नाही. चल ना लगेच येऊ. फक्त स्टूल घेऊन यायचंय भांडेवाल्याच्या दुकानातून. दोन दोन पोरा असून काही उपयोग आहे का मला सांग कसा? हा, दोन दोन पोरा असून काय उपयोग आहे तुमचा मला? काहीच उपयोग नाही. तुमची कामं सांगा फक्त मला आता. रातच्या 12-12 वाजता मेडिकलमध्ये जाते का बघ आता गोळ्या आणायला, तुमचं दुखायला लागलं वगैरे. देख रे, दो दो बच्चा है, क्या काम का है? एक नहीं काम सुनता है मेरा. तू कापूर पेटवशील तिकडं माझं.
नहीं पेटेगा.
चल ना लगेच येऊ कल्याणच्या, फक्त स्टूल.
सांग ना भाऊ.
आता भाऊ आता कामावर आले, तू येईल का माझ्याबरोबर? सोनू, तू चलते का? चल.
सावता येते सकाळी कामावरती.
मग तूने काय दिवा लावला आज रविवार होतं? उठल्यापासून पबजीच खेळत होतास ना शुभमच्या जोडीला. अजून काय दिवा लावलंस? काय लावलं दिवा? कधी पेटवलं सांग दिवा. तू चलतस का रे टेबल पकडायला? मी गाडी चालवते. चल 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 सोनू.
सोनू को लेके जाओ, सोनू कौन देगा?
वही बोलती हूँ मैं.
अच्छा, सोनू को कौन पकड़ेगा पीछे?
चलते का शुभम घेऊन जा मला? चलाएगा क्या बराबर से? चल ना चिन्मय. काय तुम्हाला गाडीवर घेऊन झाला, मी चालवते, तू मागं बस माझ्या. चल तर पाणीपुरी पण खाऊन येऊ.
जा चिनू.
देख ना, तू चल फिर. तू काय हसते? शुभमचा हाफ मर्डर झाले. कानाचा लागला ना हातावर, काचाच आहे. दरपार दरपार करायला सांगते कोण. चल मी चाललो मग, प्लांटवर नाही येत तर कोणी. इकडं बघा यांचा जुगाड कसा. हा पार्सल घेवायचा जुगाड बघा कसं केलाय. होय सुरेखा, बालदी जर अजून मोठी घ्यायला सांगायची ना. ताई, बालदी मोठी घ्यायची ना अजून. हो.
आम्हाला ऑर्डर द्या.
हा.
आम्ही ऑर्डर घेतो.
हा, मंचुरियनची.
हो, मंचुरियनची, सगळं सगळं चायनीज भेळ वगैरे सगळं आहे.
बरोबर बरोबर, येईल येईल.
एकदा भेट द्या आम्हाला.
हो हो हो, नक्कीच. या येतात ना गोर पण आम्हाला हानीत नाही भाऊजाशी ना गोर तर जेवण यावाचा.
आ? का गो ताई, भावजाशी ना खावायला तर आणायचा. जास्त नाही काही, गुड्ड बिस्किट, गुड्ड बिस्किटच आणायचा होता एक 10 रुपयाचा.
तिळगुळ घ्या.
आम्हाला जात होतील.
गोड गोड घ्या.
हो, आम्हाला जात व्हायच्या बरं, यावर गोड गोड खाऊन जा. तर सुनील भाऊ, तुमचं दुकान तिकडे वाट बघते ना, तुम्ही आहे का येऊन बसता 10 वेळा? ताई, बरे आहे ना? बरे आहे ना?
एकदम फर्स्ट क्लास.
मस्तच राहा.
यांना प्रसाद द्या.
नाही, हे बघा, मस्त तिळगुळ बिलगुळ, संक्रांती संपली. नाही, इकडे चिन्मयचा कॉल आलाय.
लोकांचा रथसप्तमीपर्यंत कार्यक्रम असतात.
हा. हा हा.
हा, मुलांचं बोरण असते.
बरोबर बरोबर.
बोरण असते.
हा.
त्या बायांचं हळदी कुंकू असते.
असते.
15
चला ताई घरा चला, चला ना, सोडते जरा गाडी पण आज. <laughs> येऊन मग अशा मिठ्या मिठ्या मारताना म्हणजे बोलू नको गो. अशा नंदाचे डोळे बिले मिटकतात मग येऊन.
अमावस्या म्हणून.
हा. चला, टाटा, बाय बाय. तुझा कांदा आज चोकलून होईल का का उजरल? मग तुला एक कांदा नाही सोलता ये.
तू सोल ना.
मी सोल ना. तुला काय मोठा याचा काम दिले काही मिनी. पाणी पण घेऊन ये सगळ्यांना.
हा.
पाणी घेऊन ये, देईन चापटात ठेवून. जेवण बिवणं सगळ्यांचे झाले ना, तर ना घेतले एका साडीला मी मस्त फॉल लावायला. चला, फॉल लावून घेते बरं साडीला, जरा वेळ आहे माझ्याजवळ तर. नाही, आता रात्रीचे 11:45 वाजल्यात आणि बरं चला, आता सगळी कामं आवरल्यात, तर एका साडीला बरं फॉल लावून होईलच. तर आता मोनिशची वाट बघत होती, मोनिश काय अजून आला नाही, मित्रांसोबत गेला आहे कुठे, कामावरून आला ना. आणि माझ्या डोळ्यांवरून तुम्हाला समजत असेल का मला गौरी झोप आली, कारण की सकाळी पण लवकर उठलो जाम. मला मोनिश बोलला रात्रीच, बोलते उद्या मी 7 वाजता घरातून निघेन, तर डब्बा रेडी ठेव बोलते तुझा. तर मग मी जाम लवकर उठलो ना, त्याच्या आधी टिफिन रेडी केला. हा पोरगा दुपारी कामावरती गेला जेवून बिवून. <laughs> तर चला, आता जाम झोप पण आले, तर तो ब्लॉगचं बरं एंड करता. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला म्हणजे बाय बाय.